नमस्कार मंडळी, हॅलो, मी शर्वरी तुमच्या सगळ्यांचं क्वीन होममेकरमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज रविवार आहे, रविवारी सत्तावीस तारीख I think, आणि तुम्ही हा व्लॉग बघताय ज्या दिवशी माझ्या माहेरी आईबाबांकडे सत्यनारायणाची श्रावणातली जी दरवर्षी पूजा केली जाते आपल्या सगळ्यांच्याच घरी, तर ती पूजा होती. तुम्हाला सगळ्यांना दर्शन देते. सत्यनारायण महाराज आपल्या सगळ्यांच्या मनातल्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करो हीच आपण त्यांच्या चरणी प्रार्थना करूयात. आणि असं आहे माझं माहेरचं देवघर, जे खूप स्वप्न बघून खूप कष्ट करून माझ्या आईबाबांनी सजवलेलं आहे. आणि तिथे खूप छान उपासना ते करतात आणि परमेश्वराचरणी प्रार्थना की त्यांना हे बळ अनेक वर्ष मिळो. आणि इथे आमची ही मातोश्री <laughs> जी जेवायला वाढते आहे. सगळ्यांची जेवणं झालेली आहेत, आता मी आणि तीच जेवायला बसलेलो आहो बसणार आहोत म्हणजे. आणि ते एक ती करते म्हणजे कसं आहे, तिने चाळीस वर्ष नोकरी केली, त्याच्यामुळे तिला ती गोष्ट खूप माहिती आहे की खूप वर्ष ना आम्ही आमचं आमचंच वाढवून घेतलेलं आहे, डब्यातूनच जेवलेलो आहोत खूप वेळेला, कारण आमचे ॲक्टिव्हिटीज पण खूप असायच्या वगैरे त्यामुळे. तर त्यामुळे ती जेव्हा जेव्हा मग सुट्टी असायची ऑफिसला किंवा आताही जेव्हा रिटायर्ड झाली आहे, तर खूप कमी वेळेला असं होतं तिच्याकडे गेल्यावरती की ती आम्हाला आमचं आमचं वाढून घ्या सांगते किंवा आम्हाला तिला वाढायला सांगते. ती स्वतः वाढतेच वाढते. म्हणजे ती स्ट्रिक्ट आहे, ती <laughs> तशी थोडीफार चिटकी आई आहे, पण आहे काही गोष्टी तिच्या आहेत ज्या ती खूप फॉलो करते. व्लॉगच्या नेक्स्ट डेमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते परत एकदा. काल तुम्ही बघितलं की आईकडे गेले होते माहेरी, सत्यनारायणाची पूजा होती, ती छान सगळी संपन्न झाली. पण एक प्लॅन्स असा होता डोक्यामध्ये की काही साडी वगैरे नेसणं किंवा सुधन्वानी रेडी होणं, वेणूनी रेडी होणं आणि मग आम्ही एकत्र जेवायला जाणं, ते काही नाही होऊ शकलं, कारण की वेणूला थोडंसं फेवरिश होतं आणि मग तिलाही असं वाटत होतं की जवळ जरी असलं तरी घराबाहेर नको आहे पडायला, म्हणजे असं पांघरुणातच राहावं. सुधन्वाही म्हणाला तिचा बाबा की नको उगाचच राहू दे म्हणून. मग एकदा तो गेला जेवायला, मी थांबले होते तिच्यापाशी, मग नंतर मी गेले जेवायला, तो थांबला होता तिच्यापाशी आणि मग तिला व्हिडिओ कॉल केला इथल्या इथे सोसायटीमध्ये आणि दर्शन दिलं सत्यनारायण महाराजांचं. तर ठीक आहे, काही काही वेळेला अशा गोष्टी घडतात आणि that's life. आता बेटर आहे ती. आज आहे अठ्ठावीस तारीख सोमवार आणि बरीच बेटर आहे, पण जरा थोडंसं विकनेस येतो ना, आणि सर्दी जी असते ती थोडीशी बरं व्हायला वेळ घेते, दोन चार दिवस आठ दिवस. त्यामुळे ती औषध घेऊन खाऊन परत एकदा झोपलेली आता. आणि मी आता आवरून तयार झालेली आहे. तयार म्हणजे काय, एक नेहमीचाच आपला पण व्हाईट ड्रेस घातलेला आहे, हा तुम्ही बघितलेला आहे व्लॉगमध्ये माझा दोन चार वेळा तरी. पण आज सोमवार आहे, पहिला श्रावणी सोमवार आहे, त्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप मनापासून शुभेच्छा. आणि जे कोणी काहीतरी छान व्रत करतात, उपवास वगैरे व्रतवैकल्य करतात, तर त्यांनाही खास शुभेच्छा आणि त्यांच्याबद्दल आदर की मला तर तेवढं करायला जमत नाही, त्याच्यामुळे असं करणाऱ्यांबद्दल मला खूप आदर आहे. पूर्वी करायचे मी लग्नाआधी, पण आता या गोष्टी खूप कमी होत गेलेल्या आहेत माझ्याकडून. तर चला आज अजून एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे, ते म्हणजे आज माझा तिथीनी वाढदिवस आहे. तारखेनी अजून यायला वेळ आहे, ऑगस्टमध्ये आहे, पण तिथीनी वाढदिवस असल्यामुळे मला काही गोष्टी आज आवरायचं तर खूप आहे घर, कारण गेले दोन दिवस तिला बरं नसल्यामुळे वेणूला खूप वेळ तिच्यासोबत नुसतंच बसायला लागतं ना मुलांना, तर तोही गेलेला आहे आणि त्याच्यामुळे असं बेड वगैरे नीट आवरला गेलेला नाही आहे. माझंही मला स्वतःचं घरच्या घरी छान एक रेडी व्हायचं होतं, म्हणजे आपण म्हणतो ना फेस क्लीनअप करणं किंवा वॅक्सिंग करणं, थ्रेडिंग करणं, ह्या सगळ्या गोष्टी मी घरीच करते. तर तेही मला करायचं होतं, पण ते ह्या सगळ्या गोष्टीत राहून गेलेलं आहे. ठीक आहे, काही हरकत नाही, आज करण्याचा प्रयत्न आहे. तर एक छान वाटतं ना, म्हणजे आपल्याला जरा आपण आपलं छान तयार झालो आणि मग एक दुसरा छान ड्रेस घालीन. पण आज तोपर्यंत व्हाईट कलरचा घातलेला आहे, नंतर पण मी I think white कलरचाच घालीन. एक नवीन ड्रेस मी आजच्यासाठी घेऊन ठेवलेला आहे. आणि मग तिथीने वाढदिवस आहेच, त्यामुळे काही गोष्टी आजपासून नव्याने सुरू करायच्या ठरवलेल्या आहेत मी. दरवर्षी असं काही ना काहीतरी करण्याचा प्रयत्न करायचा आहे असं मागच्या वर्षीपासूनच खरं सांगते ठरवलेलं आहे. मागच्या वर्षी ज्या गोष्टी मी ठरवल्या होत्या या दोन्ही वाढदिवसांना, तिथीनी आणि तारखेनी, त्या बऱ्यापैकी एक सत्तर पंच्याहत्तर टक्के मी फॉलो करू शकले वर्षभर आणि त्याचे छान रिझल्ट्स मला मिळाले बघायला. त्याच्याबद्दलही एखाद्या व्लॉगमध्ये छान बसून तुमच्यासोबत मी बोलीन. तर त्यातलीच अजून एक गोष्ट म्हणजे की मी ना आता आजपासून हे आय क्रीम लावायला सुरुवात करणार आहे. आता तुम्हाला दुसरं कुठलं बेटर चांगलं माहिती असेल ह्याच्यापेक्षा तर तुम्ही मला नक्की सजेस्ट करू शकता. पण मला साधारण रिव्ह्यू वाचून आणि कंटेंट वाचून प्राईस कॉस्ट या वाईज हे एक बायोटिकचं चांगलं वाटलं मला. Anti ageing almond eye cream आहे, तर त्यामुळे इथे स्किनला रिलॅक्सेशनही मिळतं, रिंकल्स कमी होतात आणि जे ब्लॅक ब्लॅक सगळं झालेली असते ही स्किन ती पण कमी होण्यासाठी प्रयत्न करता येतो. तर अर्थातच आपण खायला तर पाहिजेच खूप चांगल्या चांगल्या गोष्टी, पण हे थोडंसं बाहेरून, हे माझ्याकडून कन्सिस्टन्सीनी होत नव्हतं. खूप वेळेला हे मी क्रीम घ्यायचे खूप वर्षांपासून, म्हणजे आफ्टर थर्टी टू वगैरे मी घ्यायला सुरुवात केली होती आणि घ्यायचे गेले चार पाच वर्ष. पण तर आता मी ते सुरू करणार आहे आजपासून की रोज हे कन्सिस्टन्सीने, त्यांनी ह्याच्यावरती टू टाइम्स लिहिलेलं आहे, तर टू टाइम्स तर जमवायचंच जमवायचं, नाही तर ॲटलिस्ट एकदा तरी लावायचं. तर चला आता सुरुवात तुमच्या समोरूच समोरूनच करते मी, तुमच्यासमोरच लावते पहिल्यांदा, म्हणजे ते रेकॉर्डेड पण राहील, मलाही लक्षात राहील की अरे आपण सगळ्यांना सांगितलंय, सांगतोय, म्हणजे आपण केल्या पाहिजेत ह्या गोष्टी. तर वास तर खूप छान आहे, कारण ना ह्याच्यामध्ये जायफळ पण आहे, त्याच्यामुळे मी काल रात्री झोपतानाही हे लावलं होतं आणि त्या जायफळाच्या वासाने पण मला बऱ्यापैकी चांगली झोपेला मदत झाली. कारण कारण गेले दोन दिवस माझी खूप चांगली झोप होत नव्हती अजिबातच. वेणूकडे लक्ष द्यायचं म्हणजे, आणि ते एक असतं ना की रात्री उठा, ताप जास्त वाढला नाही यांना चेक करा वगैरे, तर हे सगळं होतं थोडंसं आपल्याला, मुलं लहान असतात तेव्हा त्यांच्याकडे लक्ष देताना, त्यामुळे नीट अशी झोपल्या नव्हते मी, सारखी उठत होते मधून अधून. छान वाटतंय आता मला असं मसाज केल्यावर, आत्ता झोपून टाकावं असं वाटतंय मला ॲक्च्युली. पण नाही, आता कामं खूप आहेत. वेणूला परत उठवते, परत थोडंसं खाऊ घालते, औषध देते, म्हणजे मग ती झोपेल. आणि मला खूप काम आवरायला आहे गेल्या दोन दिवसाचं. आणि तसंही मी तुम्हाला सांगू का, मंडेला मला खूप जास्त काम असतं, कारण सॅटर्डे संडे थोडंसं या दोघांसोबत टाईम स्पेंड करताना आणि त्यांच्या मनाने करताना डोळ्यात गेलं माझ्या, थोडंसं सवय नाही आहे मसाज करायची, त्यामुळे डोळ्यात गेलं. चला खाणं पिणं थोडंसं करून मग मी ब्लॉग कंटिन्यू करते. दुपारी ना मी एकीकडे कामं करत करत ना खूप गोष्टी केल्या. मध्ये आई पण येऊन गेली थोडा वेळ वेणूला भेटायला वगैरे, असंच बोलायला, तिच्या तिला थोडंसं खाऊ वगैरे पण तिने आणला होता. आणि काही गोष्टी लिहून ठेवायच्या होत्या मला यूट्यूबच्या संदर्भातून, की ना काही काही वेळेला खूप छान टॉपिक्स येतात डोक्यामध्ये जे तुमच्यासोबत म्हणजे शेअर करता येतील व्हिडिओजमध्ये, व्लॉग्समध्ये. तर कसं काय करूयात ब्लॉगिंग वगैरे असं बरंच काय काय लिहून ठेवायचं आता ठरवलं आहे आजपासून, तर ते सुरुवात केली. पण माझं एकीकडे काम चालू होतं ना, आणि काम चालू करता एकीकडे वही घेऊन लिहित होते, त्यामुळे तेव्हा मी ते शूट नाही केलं. आणि मग झोपले. मी तुम्हाला जे म्हणलं ना, झोप येत होती ती पुढे इतकी वाढत गेली. म्हणजे खरंच सांगते, हा I massage इतका इम्पॉर्टंट आहे आणि इतका रिलॅक्सिंग आहे ना की खरंच आपण करायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की असे जे आय क्रीम्स आहेत ते तर आहेतच, म्हणजे घेऊ शकतो आपण, पण जर कुणाला तीही किंमत जास्त वाटत असेल ना, तर मला असं वाटतं की आपण ॲलोवेरा जेल किंवा कैलास जीवन ह्या आपण खूप बेसिक चांगल्या कॉस्टच्या पण वर्षानुवर्ष छान वापरल्या जाणाऱ्या वस्तू पण म्हणजे क्रीम्स पण वापरू शकतो, की जेणेकरून त्यांनी पण आपण I massage चांगला करू शकू आणि रिलॅक्सेशन झालं की झोप येते म्हणून. आणि मग मी डायरेक्ट संध्याकाळीच उठले. साधारण तुम्ही बघताय की आता बाहेरचा अंधार वगैरे सहा सहा सव्वा सहा झाले होते. तर मग मला बेडशीट चेंज करायची होती, सकाळपासून प्लॅन केलं होतं, फायनली मी ती आत्ता चेंज केली. आणि गेले दोन तीन दिवस आता हा बेड असाच डबलच राहिलेला आहे. आता तो नागपंचमीच्या दिवशी म्हणजे उद्याच तो सगळा परत आत जाईल आणि मग ते सगळं तिथलं जरा व्यवस्थित दिसेल. पण म्हणलं की चला संध्याकाळी ॲटलिस्ट बेडशीट चेंज केली तर तेवढंच जरा फ्रेश वाटेल, हॉलमध्ये लुक चांगला येईल. कारण की आता इथे जी काही जागा आहे त्यानुसार बेडरूम इतकी छोटी आहे, म्हणजे almost like a store room म्हणू शकता. स्टोअर रूमपेक्षा पण असं पॅन्ट्री वगैरे असतं ना एखाद्या घराची, तेवढीच आहे. त्याच्यामुळे शक्यच नाही आहे तिकडे हा बेड ठेवणं. आणि मग तेवढ्यात एक माझं ते ब्लिंकिटचं पण ना मला रिटर्न एक्सचेंज असं काहीतरी होतं, ते पार्सलचं काम झालं. आणि मग ते एकदम शेवटी असे स्लाईट आजोबा दिसले ना, तर ते ओनर आहेत, ते वर राहतात. तर काकू गेल्या होत्या बाहेर कुठेतरी, त्याच्यामुळे मग त्यांना म्हटलं आत या बसा काकू येईपर्यंत. त्यांचा फोन वगैरे झाला होता. मग सगळं फ्रेश झाले, आवरलं, परत बेसिक बेसिक जेवढं स्वच्छ करता येईल, केर तर काढता येणार नव्हता, पण परत एकदा जो आपण काढतो संध्याकाळचा उशीर होऊन गेला होता. चहा एकदा परत केला मी, तेव्हा मला थोडंसं फ्रेश वाटलं. आणि मग आई पण आली. मग त्यानंतर आईने आजचं, आमच्याकडे पद्धत आहे हा, म्हणजे तिथीनी वाढदिवसाला पण औक्षण केलं जातं आणि तारखेनी वाढदिवसाला पण औक्षण केलं जातं. म्हणजे मी जसं माझ्या मिनी व्लॉगमध्ये सकाळी तुम्ही माझा मिनी व्लॉग बघितला असेल, त्यात जसं मी म्हणलं की वाटायचं खूप की पार्टी आणि सरप्रायझेस अँड गिफ्ट्स, पण ह्या गोष्टींना कधी माझ्या माहेरी घडल्या नाहीत, सासरीही घडल्या नाहीत, दोन्हीकडे नाही. पण औक्षण मात्र अत्यंत लक्षात ठेवून आणि व्यवस्थित पद्धतीने दोन्ही घरी तिथीनी वाढदिवसाला पण आणि तारखेनी वाढदिवसाला पण केलं जातं. म्हणजे माझ्या माहेरच्या पण सगळ्या नातेवाईकांकडे आणि सासरी पण सगळीकडे म्हणजे असं. आणि मग नंतर उशीरच झाला आम्हाला, तुम्ही औक्षणाच्या वेळेला घड्याळ बघितलं असेल, नऊ वाजून गेले होते हे सगळं करता करता. मग आम्ही जवळच आहे रेस्टॉरंट, तिकडे आलो होतो, तिथे आलो, मग ऑर्डर दिली होती आणि मग दिसला मला माझ्या चाळीशीचा <laughs> दागिना. अजून चाळीशी नाही आली आहे, तर सदतीस क्रॉस केलं आहे. पण झालं म्हणजे आता कळायला लागलं आहे की आता जरा ना आपण मोठे होत चाललो आहे. पहिला पांढरा केस जो मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. सिझलर, माझी लेक म्हणाली सिझलर खाऊयात, म्हणलं ठीक आहे. मग असंही म्हणलं ते गरम गरम बरं आहे, कारण कालच जरा आत्ताच बरं वाटायला लागलेलं तिला आणि ती पण म्हणत होती बाहेर जाऊ बाहेर जाऊ. घरी येता येता साडे अकरा वाजलेले आहेत. खरं तर उद्या नागपंचमी आहे, त्यामुळे मेहंदी काढायची होती. कोन पण आणला होता आणि म्हणजे दोन कोन आणले होते आणि स्टेन्सिल्स पण आणले होते, कारण मला म्हणजे मी काढते पण एवढी काही भारी येत नाही, पण आता स्टेन्सिल्सचा ऑप्शन आपल्याकडे असतो, त्याच्यामुळे पहिल्यांदाच ते घेतलेले आहेत. ते पण सगळं तयारी केली होती. पण आता इतकी झोप येते ना की ह्याच्या पुढे आता जर जागत बसले तर मग परत सकाळी उठायला उशीर होईल. त्यामुळे आता मी वेणूला असं कन्व्हिन्स केलं आहे की आपण काय करूयात, आता लवकर झोपून, लवकर म्हणजे आता लेट झालंच आहे, झोपेपर्यंत असंही अजून सव बारा सव्वा बारा होणारच आहे, तर मग लगेच तेवढ्या लवकरच्या वेळात जेवढं अजून लवकर झोपता येईल झोपून घेऊ आणि लवकर उठू. मग उठून चहा वगैरे झाल्यानंतर आपण मेहंदी थोडा वेळ काढून ठेवूया आणि मग त्याच्यानंतर थोडंसं राहू दे, दोन एक तास राहू दे, मग सगळं आवरून आपण मग त्यानंतर आंघोळ करू. ते तेवढीशी आपली शकुनापुरती रंगेल, तेवढं बास होईल. तशी हीट पण आहे शरीरात आमच्या, त्याच्यामुळे थोडा वेळ ठेवली तरी बऱ्यापैकी रंगते आमची मेहंदी. तर तिला म्हणलं असं आता कन्व्हिन्स केलं आहे, कारण काय झालं आहे, मी आज बेडशीट पण नवीन घातलेली आहे, तर म्हणलं मग परत त्याच्यावरती ते सगळं पडतं मेहंदीचं रात्री काढून झोपलं की, आणि डाग वगैरे पण पडू शकतात, त्यामुळे मी आता तिला असं कन्व्हिन्स केलेलं आहे. तर चला आता ड्रेस तर चेंज केला आहे, फ्रेश वगैरे होते, कानातलं वगैरे काढून ठेवते सगळं. असा होता आजचा दिवस.
पुन्हा भेटते उद्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, thanks for watching. Subscribe करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय.